नमस्कार मित्रांनो, मी sonu pawar. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य शासनाच्या मार्फत महिलांसाठी विविध योजना राबवत असतात. आज आपण अशाच एक महत्त्वाच्या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. योजनेचं नाव आहे पिठाची गिरणी. पिठाच्या गिरणीसाठी राज्य सरकार मार्फत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यास सुरुवात केलेली आहे. यासाठी कोणकोणते कागदपत्राची आवश्यकता आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळत असतात. चला तर मग आपल्या पिठाच्या गिरणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा बघूया. पिठाच्या गिरणीसाठी लागणारे कागदपत्र बघू. मतदान कार्ड, जागेचा पुरावा, अर्जदार फोटो, उत्पन्नाचे प्रमाणपत्र तहसील किंवा तलाठी, जात प्रमाणपत्र लागू असेल तर, bank passbook photo, ration card, Aadhaar card, रहिवाशी प्रमाणपत्र. पिठाची गिरणीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा बघू. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये satarascheme.com ही अधिकृत वेबसाईट ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी पेज दिसत आहे. यामध्ये पहिल्या नंबरचा ऑप्शन आपण बघू शकतो. यामध्ये दिलेला आहे जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनासाठी अर्ज करण्याचे पोर्टल. यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदचे अधिकृत पोर्टल आपल्यासमोर या ठिकाणी ओपन झालेले दिसत आहे. जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनासाठी अर्ज करण्याचे पोर्टल. जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनेसाठी अर्ज करण्यासाठी जी जाहिरात आहे त्या जाहिरातीचा कालावधी बघण्यासाठी आपल्याला या ठिकाणी क्लिक करण्याचे एक ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जिल्हा परिषद साताराच्या माध्यमातून ज्या योजना सध्या सुरू आहेत किंवा भविष्यामध्ये या योजना सुरू होणार आहेत याचे वेळापत्रक आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. विविध योजनासाठी अर्ज जाहिरात कालावधी पाहण्यासाठी येथे क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी वेळापत्रक ओपन झालेला आपण या ठिकाणी बघत आहे. यामध्ये आपल्याला दिसत आहे योजनाचा जो कालावधी आहे सुरू होण्याचा त्याचा दिनांक दिलेला आहे 1 मे 2025. तसेच शेवटचा जो दिनांक आहे तो दिनांक आहे 15/6/2025, म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक. मित्रांनो, आपल्याला बराच अवधी या ठिकाणी मिळालेला आहे. सांगितलेले जे कागदपत्र आहे ते तुम्ही व्यवस्थित तयार करायचे आहेत आणि या ठिकाणी येऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करून या योजनेचा लाभ मिळवायचा आहे.
क्लिक करा या ऑप्शनला टच केल्यानंतर आपल्यासमोर सातारा जिल्हा परिषद नवीन लाभार्थी नोंदणी हा अधिकृत अर्ज ओपन होणार आहे. यामध्ये आपण बघू शकतो अर्जदाराचे नाव, प्रथम या ठिकाणी आडनाव टाकायचे आहे, त्यानंतर लाभार्थ्यांचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. तसेच खाली आहे वडिलांचे नाव, पतीचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे, आईचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. संपर्कासाठी अर्जदाराचा मोबाईल क्रमांक आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे, कारण हाच मोबाईल क्रमांक आपला लॉग इनसाठी युजर म्हणून वापरायचा आहे. त्यानंतर खाली आहे सेंड OTP. तुम्ही जो मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकणार आहे त्यावरती OTP जाणार आहे. त्यामुळे अर्ज करताना जो मोबाईल तुम्ही जवळ ठेवणार आहेत त्याच मोबाईलचा क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. OTP आल्यानंतर OTP या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. प्रणालीमध्ये लॉग इन करण्यासाठी आपल्याला एक पासवर्ड या ठिकाणी सेट करायचा आहे, जो पासवर्ड तुमच्या लक्षात राहणार आहे. भविष्यामध्ये या ठिकाणी युजर नेम आणि पासवर्ड टाकून आपण आपल्या अर्जाचा स्टेटस या ठिकाणी चेक करणार आहेत. म्हणून पासवर्ड असा टाकायचा की जो तुमच्या लक्षात राहील. आपली आता जी माहिती टाकलेली आहे ती यशस्वीरित्या जतन केलेली आहे असा SMS आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे. सर्व माहिती टाकल्यानंतर मित्रांनो पुढे आहे पत्ता. आपल्याला या ठिकाणी आपला तालुका व्यवस्थित निवडायचा आहे, गावाचे नाव या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपला जो पिनकोड आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. खाली आहे तुमचा जर ईमेल असेल तर तुम्हाला या ठिकाणी ईमेल ID टाकून घ्यायची असेल, नसेल तर काही गरज नाही. त्यानंतर खाली आहे इतर माहिती. यामध्ये आपण बघू शकतो अर्जदाराची जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. अर्जदाराचा प्रवर्ग म्हणजे कॅटेगरी या ठिकाणी दिलेली आहे, ती तुम्ही ज्या कॅटेगरीचे असाल ती या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी येऊन ती निवडून व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो खाली आहे कास्ट, जात प्रवर्ग या ठिकाणी दिलेला आहे. तुमची कास्ट कोणती आहे ती या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. खाली आहे जेंडर, तुम्ही स्त्री आहेत का पुरुष या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आहे आधार कार्ड क्रमांक, आपला जो आधार कार्ड क्रमांक आहे तो या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. नंतर आहे राशन कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. अर्जदार दारिद्र्यरेषेखालील आहे का, आहे असेल तर आहे करायचं, नाही असेल तर नाही करायचं. त्यानंतर खाली आहे तुम्ही जर दारिद्र्यरेषेखालील जर असाल तर दारिद्र्यरेषे यादीतील क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली आहे दिव्यांग प्रकार जर असेल तर तो या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. नंतर आहे खाली बँकेची माहिती. मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकतो बँकेचा IFSC code आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बँकेचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. बँकेचे शाखा कोणत्या ठिकाणी आहे ती या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली आहे मित्रांनो, बँकेचा आधार लिंक खाते क्रमांक तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. पुढे आपल्याला आवश्यक कागदपत्र अपलोड करायचे आहे. कागदपत्र अपलोड करायची जी साईज आहे ती 2 MB पेक्षा जास्त नसावी असे या ठिकाणी दिलेलं आहे. अर्जदाराचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. बँक पासबुक आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. राशन कार्ड आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. हे सर्व कागदपत्र अपलोड झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन दिसत आहे. एक आहे सेव्ह आणि दुसरा आहे रिसेट करा. आपल्याला सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला एक SMS दिसत आहे. मोबाईल क्रमांक व्हेरीफाय केल्यानंतर माहिती सेव्ह होईल. चला तर मग सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करूया. सर्व माहिती व्यवस्थित टाकल्यानंतर मित्रांनो, परत एकदा आपल्याला होम पेजवरती या ठिकाणी यायचं आहे. यामध्ये लाभार्थी लॉग इन हा एक ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि आपण जो पासवर्ड सेट केलेला होता तो पासवर्ड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. पासवर्ड आणि मोबाईल क्रमांक व्यवस्थित टाकल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जिल्हा परिषद सातारा अंतर्गत ज्या काही ऑनलाईन पद्धतीने योजना सुरू आहेत किंवा भविष्यामध्ये ज्या योजना या ठिकाणी सुरू होणार आहे याची यादी आपल्यासमोर या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, आपण याआधी आपली माहिती सविस्तर या ठिकाणी टाकलेली आहे आणि ती डाटा सेव्ह आपल्या ठिकाणी झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी ज्या योजनेमध्ये पात्र असाल त्या योजनेला फक्त टच करायचे आहे. टच केल्यानंतर आपला अर्ज या ठिकाणी सबमिट होणार आहे. या स्क्रीनवरती आपण बघू शकतो. या ठिकाणी आपण रिसेट करा, प्रिंट करा असे आपल्याला तीन ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे. प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपण जो अर्ज या ठिकाणी आता सबमिट केलेला आहे त्याची प्रिंट आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी काही अवघड नाही आहे, फक्त व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि सांगितलेल्या स्टेप बाय स्टेप प्रमाणे या ठिकाणी येऊन अर्ज सबमिट करा. हीच महत्त्वाची योजना घेऊन मी आपल्यासमोर आलेलो होतो. मित्रांनो, माहिती जर उपयुक्त वाटली तर लाईक करा, इतर गरजू लाभार्थ्यांना व्हिडिओ शेअर करा. या योजनेसंदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. मित्रांनो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.